बदलापूर, जिल्हा ठाणे येथील आदर्श विद्यालय या नामांकित शाळेत शिशुवर्गातील दोन विद्यार्थिनीवर कर्मचाऱ्यांच्या कथित अत्याचाराच्या विरोधात 22 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारला दुपारच्या सुमारास सावनेर येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ सावनेर शहरातील विद्यालय व सामाजिक संघटनांच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी शेकडोच्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते तसेच सामाजिक संघटनांच्या वतीने चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध निषेध व्यक्त करून दोषी आरोपींना कठोर शिक्षा देण्यात येण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली. या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती, पण त्याला चौकशीकरिता नेत असताना पोलीस चकमकीत अक्षयचा मृत्यू झाला. या प्रकरणी हे प्रकरण अक्षयचे एन्काउंटर करून येथेच संपवून टाकण्याचा हा डाव तर नाही ना, यावर सावनेरवासियांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
सर, बदलापूर घटनेतील जो आरोपी आहे त्याच्या काल एन्काउंटर झालेला आहे आणि बदलापूर ही जी घटना आहे, काळजाला काळीमा भासणारी अशी एक घटना घडलेली होती. त्याबद्दल आपण सावनेर येथे भव्य असे आंदोलन प्रदर्शन केलेले होते आणि त्या आरोपीच्या काल एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेला आहे. याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया?
नमस्कार, मी डॉक्टर अमित दाभेकर. ही जी घटना झाली होती ही अतिशय निंदनीय घटना होती, ज्याबद्दल आरोपी अक्षय याला अटकही झालेली होती. या आरोपीबद्दल आम्हाला कोणाला सहानुभूती नाही, पण त्याचा एन्काउंटर हा एक उपाय नाही. एन्काउंटर जर होत राहिला तर ही जी न्याय व्यवस्था जी आपण स्थापित झालेली आहे संविधानातून, तर त्याला एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं. याचं एक आम्हाला असं वाटतं की याचा एक उपाय झाला पाहिजे की त्या बदलापूर घटनेमध्ये जे न्याय झाला आहे याच्याशी आम्ही आनंदी आहोत. पोलिसांनी जे काही स्टेप उचलला, त्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी जो काही कदम पाऊल उचलला, तर याच्यामुळे त्या त्या मुलीसोबत जी काही घटना झाली तिला न्याय मिळाला. पण ही काही एक न्यायाची प्रक्रिया नाही याच्याबद्दल. याच्यात एक आपल्याला दुसरं एक सबक घ्यायला पाहिजे की न्याय व्यवस्था कुठे ना कुठे जलद गतीने व्हायला पाहिजे. त्याच्याबद्दल सरकारने काहीतरी एक ठोस कदम उचलायला पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
शासनाने या बाबतीत एक ठोस कदम उचलायला पाहिजे असे डॉक्टर साहेबांचे म्हणणे आहे. आणखी सर, या अशा घटना घडत आहे, हा, याबद्दल आपल्या म्हणजे काय असं म्हणजे शासनाकडून करायला पाहिजे?
सर्वप्रथम हे शासन ही अशी काही सेक्स एज्युकेशन, बाकी नॉलेज हे सगळं शालेय स्तरावर सुरू झाले पाहिजे. दुसरं, जनता जागरूक झाली पाहिजे, हे एक सर्वात महत्त्वाचं. फक्त शासनाची ड्युटी नव्हे, शासन फक्त आम्हाला एक न्याय देण्यासाठी एक मदत करू शकतं. तर अशा प्रकारच्या केसेससाठी एक फास्ट ट्रॅक कोर्टचं एक वेगळं निर्माण झालं पाहिजे. जसं एक वुमन एम्पॉवरमेंटचं काहीतरी राहायला पाहिजे. जसं आपण एक कामगार संघटनासाठी करतो, काही वेगळं न्यायपालिका करतो, जसं काही विशिष्ट याच्यात आपण न्यायपालिका वेगळी बसवतो, जसं पोक्सो ऍक्ट आहे, असं काही आहे. तर असं शासनानं एक जलद वेग गतीनं अशा याच्यात एक फास्टमध्ये याच्यात न्याय मिळायला पाहिजे, अशी प्रक्रिया काढली पाहिजे.
फास्ट. रिझल्ट नाही मिळाला.
नहीं तो वो चल रहा है, सुप्रीम कोर्ट में केसेस चल रही है, साल भर से 2 साल 5 साल चल रहा है, तो याच्यात आरोपीला एक बळ मिळत जात.
हां. हम्म. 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 हम्म.
फक्त याबद्दल जर शासनाने केलं तर बाकीचं जनता जनार्दन ही करू शकते सगळं स्वयं रक्षण आणि बाकी सगळ्या गोष्टी.
हम्म. सर, बदलापूर जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये अक्षय शिंदे याला याचे एन्काउंटर करण्यात आलेले आहे, ते योग्य वाटते काय आपल्याला?
अक्षय शिंदे यांचा जो आता नुकताच बलात्कार प्रकरणी बदलापूर इथे एन्काउंटर करण्यात आला, तर एन्काउंटर करण्यापेक्षा जर त्यांना पकडले असते आणि थोडी विचारपूस केली असती तर आपल्याला अजून काही नवीन माहिती मिळाली असती. जसं की आपण बघण्यात आलेलं आहे की शाळेचे संचालक मंडळी वगैरे या सगळ्या प्रकरणामध्ये गुंतलेले होते, परंतु अक्षय शिंदे याला एन्काउंटर करून त्याचा खात्मा करण्यात आला. परंतु त्याला जर पकडून थोडीफार विचारपूस करता आली असती तर शिक्षण संस्थेमध्ये असे किती काही प्रकरणं आहेत म्हणा किंवा काही ज्या गोष्टी लपलेल्या होत्या त्या अजून माहिती करण्यात आल्या असत्या. सिस्टीममध्ये अशा भरपूर साऱ्या गोष्टी होऊनच राहिलेल्या आहे. आज आपण जिकडे तिकडे हे असे प्रकार घडतच आहे, पण आपल्या देशामध्ये अशा केसेससाठी एखादा फास्ट ट्रॅक कोर्ट जर असेल आणि जिथे आपण अशा लोकांना पकडून माहितीच्या आधाराखाली थोडंफार एक विशिष्ट टाईमलाईन देऊन कोर्टामध्ये केस लढवत असेल आणि त्यांना ते जर दोषी आढळत असेल तर त्यांना लवकरात लवकर फास्ट ट्रॅक करून आपण त्यांना एक सजा सरकारने द्यायला पाहिजे किंवा शासनाने द्यायला पाहिजे. असे एन्काउंटर करणे आणि मारणे ही तरी एक म्हणजे व्यवस्थित वाटत नाही. आता जे अक्षय शिंदेच्या बाबतीत झालेलं आहे तर ते असं वाटतंय की अक्षय शिंदेंनी जे एन्काउंटर झालं ते घडून आणल्यासारखं असू शकतंय, कारण त्या शिक्षण संस्थेमधले भरपूर सारे मंडळी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते असं मागल्या काही न्यूजमध्ये आपल्याला बघायला मिळालं. परंतु आता आज अक्षय शिंदे यांचा मृत्यू झालेला आहे, तर या प्रकरणाला तिथे पूर्णविराम देण्यासाठी म्हणून हे अक्षय शिंदेचं एन्काउंटर करण्यात आलेलं असलं पाहिजे असं मला वैयक्तिकदृष्ट्या वाटते. परंतु अशा केसेसमध्ये आरोपीला पकडून त्याच्याकडनं पूर्ण माहिती काढून त्याची केस फास्ट ट्रॅकवरती घेऊन एका विशिष्ट काळामध्ये न्यायालयाने त्या गोष्टी फिक्स करायला पाहिजे आणि लवकरात लवकर सजा द्यायला पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव पंकज घाटोळे, मी आम आदमी पार्टीकडनं सावनेर क्षेत्रातून.
धन्यवाद सर.
बदलापूर प्रकरणामध्ये जो आरोपी आहे अक्षय शिंदे यांचे पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आले, ते योग्य वाटते का? याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहे सर?
बदलापूर प्रकरणात दोन अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा हा आरोपी अक्षय शिंदे, हा शिंदेवरती सुरुवातीला FIR दायर नव्हती करत या प्रकरणामध्ये. याच्यामध्ये सुरुवातीला त्यांना आंदोलन करावं लागलं, पुरं महाराष्ट्रात पेटलं गेलं आंदोलन. त्यानंतर त्याच्यावरती FIR दायर करण्यात आली. अक्षय शिंदे हा पोलीस चकमकीत मारला गेला. त्यांची कसून चौकशी होऊन फाशी शिक्षा होणे गरजेचे होते. त्यामुळे ह्या प्रकरणातील अन्य आरोपी व संपूर्ण तपास त्यांच्याकडून मिळणार असलेली माहिती या सर्व गोष्टीला विराम लागला. या प्रकरणात पोलीस प्रशासन व शाळा व्यवस्थापकाकडून प्रकरण दडपण्याचा प्रकार तर होईना असा संशय होत आहे. अशा घटना घडू नये याकरिता शासनाने कठोर कायदे करून या प्रकरणी कोर्टाने फास्ट ट्रॅक निकाल देण्यात यावा, अशी व्यवस्था न्यायप्रणालीत होणे गरजेचे आहे. आरोपी अक्षय शिंदे पोलीस चकमकीत मारले जाणे हे एक संशयास्पद वाटते. या प्रकरणी उच्चस्तरीय विभागाकडून तपासणी होणे गरजेचे आहे.
काय नाव सर आपलं?
गोपाल घटे.
सावनेर.
गोपाल घटे, माजी नगर परिषद उपाध्यक्ष, तेली समाज पंच कमिटी अध्यक्ष, संपलं.
सावनेर. धन्यवाद सर.